मी जो काही प्रश्न विचारला होता तो परळी जिल्हा बीड येथील औष्णिक विद्युत केंद्रातील राख बंधारा क्रमांक 2 याच्या बाबतीमध्ये अध्यक्ष महोदय 2023 मध्ये निविदा काढली. तुमच्या जे काही पॉलिसी धोरण ठरलेलं आहे त्याप्रमाणे ही निविदा निघाली. 12 लोकांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला, परंतु अध्यक्ष महोदय 2023 ते 25 त्यांना परवानगीच देण्यात आलेली नाही त्या निविदाधारकांना. म्हणजे कशा प्रकारे जाणीवपूर्वक हे निविदा रोखण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. त्यांना ते उचलण्याची परवानगी 2025 मध्ये देण्यात आली, म्हणजे जवळजवळ 2 वर्षाचा विलंब त्यामध्ये झाला. तर त्यामध्ये 2023 पासून 25 पर्यंत बेकायदेशीर उपसा होत होता आणि या परिसरातील जे गावं आहेत त्यामध्ये दादाहरी वडगाव, संगम, बेलंबा, दाऊदपूर, लोणी, टोकवाडी या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये साठे केलेले आहेत, अवैध साठे आहेत, आजही आहेत अगदी मोठ्या प्रमाणात. त्याच्यामध्ये 1000 टन, 2000 टन असे साठे आहेत आणि ह्या साठ्याच्या माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रदूषण होतं. त्याच्यावरती काही आवरण नसतं किंवा त्याची काही योग्य काळजी घेतली जात नाही. कुठंतरी शेतामध्ये, कुठंतरी आडोशाला हे राखेचे मोठमोठे साठे आहेत. तर माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की बाबा ही निविदा उशिरा जे काही निर्णय घेण्यात आला त्याला कोणते अधिकारी जबाबदार होते आणि ज्या परिसरामध्ये अवैध साठे आहेत ते अवैध साठे शोधून ते जप्त करण्याची कारवाई शासन करणार का?
अध्यक्ष महोदय, प्रकाशदादांनी जे सांगितलं अशा प्रकारे जाणीवपूर्वक निविदेमध्ये जर कोणी त्या ठिकाणी दिरंगाई केली असेल त्याची चौकशी करून त्याच्यावर कारवाई केली जाईल. जे अवैध साठे आपण सांगितलेले आहेत तात्काळ ते जप्त करून त्या ठिकाणी त्याची योग्य विल्हेवाट लावणं आणि ज्यांनी अवैध साठे केले असतील किंवा अवैध वाहतूक केली असेल त्यांच्यावर कारवाई केली जाईल, फौजदारी कारवाई केली जाईल.
अध्यक्ष महोदय, दोनही प्रश्नामध्ये एकच विषय येतो. खरं आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं आपण एच बँड तयार करण्यासाठी लाखो, म्हणजे चंद्रपुराला तर 150 कोटीचं टेंडर काढावं लागलं त्या एच बँडसाठी. ते इतकी अतिरिक्त राख आपल्याकडे आहे त्याची विल्हेवाट लावायसाठी. पण दुसरीकडे परळी आणि भुसावळमध्ये मात्र याला प्रचंड मागणी आहे आणि याचे दर 600-650 रुपये टन प्रमाणे जातात, इतका तो दर आहे. तर यामध्ये भुसावळमध्ये एकच प्रश्न आहे अध्यक्ष महोदय की माननीय मुख्यमंत्री महोदय, ही निविदा प्रक्रियेमध्ये होती, त्याला विलंब केला गेला भुसावळच्या, आणि परळीमध्ये पण तेच झालं, सेम आहे. आणि त्यामध्ये दोनच माणसाला तिथले डांगे नावाचे अधिकारी आहेत, तो एच वनचं सगळं ते बघतात ते, आणि त्यामध्ये दुसरे एक अधिकारी आहेत, अशा दोघांनी मिळून हे पूर्णतः प्लॅन करून यातून करोडो रुपये भ्रष्टाचार झाला, कारण त्याची मागणीच तेवढी आहे. आणि अशा स्थितीमध्ये यामध्ये एक प्रामुख्यानं आहे की निविदा प्रक्रिया सुरू असताना एवढी घाई करायची गरज नव्हती आणि 660 रुपये अंदाजी त्याचा दर असताना 353 रुपयांनी ती पूर्ण राख विकली गेली. त्यातला अर्धी राख बिना मोजमाप होताही गेली. आणि म्हणून आपण पाहिलं की वाल्मिक कराडसारखे जे तयार होतात ते अशा याच्यातून अवैध मार्गातून असे व्यक्ती तयार होतात आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदयांना, हा डांगे नावाचा माणूस आहे तिथे, त्याला तात्काळ बदली करून निलंबित केलं पाहिजे. तोच हे सगळं रॅकेट चालवत आहे आणि त्याच्यामुळेच हा प्रकार तिथे घडल्याचं प्रथमदर्शनी अध्यक्ष महोदय आपल्याला लक्षात येत आहे. म्हणून यामध्ये झालेलं नुकसान याची जबाबदारी फिक्स करून आणि झालेली अनियमितता लक्षात घेऊन डांगे यांच्यावर कारवाई आपण कराल का, अशी माझी आपल्याला विनंती आहे.
काही अनियमितता झाल्यात अशा प्रकारचं माननीय मंत्री महोदय संजय सावकारे यांनी पण माझ्या निदर्शनास आणून दिलेलं आहे. त्यामुळे निश्चित याची चौकशी केली जाईल आणि चौकशीमध्ये जो दोषी आढळेल त्याच्यावर कारवाई केली जाईल.